अवघ्या 100 फुटांवर पोलीस चौकी, 18 CCTV, सुरक्षकांचा फौजफाटा असा सुरक्षेचा सरंजाम असताना दत्तात्रय रामदास गाडे या गुन्हेगाराने पीडितेवर दोन वेळा अत्याचार केल्याचं समोर आलंय. आता विद्येचे आणि संस्कृतीचे माहेरघर असा अलौकिक असलेल्या पुण्यातील Swargate ST स्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षाच्या तरुणीवर नराधमाने अमानुष बलात्कार केला. 25 फेब्रुवारी रोजी घडलेल्या या पाशवी घटनेने लाडक्या बहिणींच्या सुरक्षेची लक्तरे टांगली गेल्याने Puneच नाही तर संपूर्ण राज्य हादरलंय आणि राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. मुळात सध्याच्या काळात असे प्रकार खूप वाढल्याने राज्याच्या गृह खात्यावरचा आणि पोलिसांवरचा विश्वास उडताना दिसतोय. सर्व सुरक्षा यंत्रणा असतानाही हा असा प्रकार घडूच कसा शकतो याचं उत्तर शोधणं सध्या महत्त्वाचं होऊन बसलंय. पण या घटनेत दत्तात्रय गाडे याला फाशी हे अंतिम न्याय असू शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.